नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि काही दिवसामध्येच जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. त्या अगोदर या ठिकाणी इच्छुक जे आहेत हे विविध पद्धतीनं मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत, मतदारांच्या मदतीला धावून जात आहेत आणि अशा उमेदवारांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद भेटतो. कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार भगवान दादा अनंतराव डफळ हे मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्या गाठीभेटीमध्ये मतदारांचा उदंड असा प्रतिसाद भेटतोय. तसं पाहिलं तर कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये 15 वर्ष, त्यामध्ये 5 वर्ष सरपंच आणि 2 वर्ष सदस्य म्हणून सक्षमपणे प्रशासनाचा अनुभव असलेले उमेदवार आहेत. तर आम्ही प्रत्यक्षात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. नमस्कार, तुमचा अल्प परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव भगवानदादा अनंतराव डफळ. मी कुसगाव येथील एक गरीब कुटुंबातील एक रहिवासी असून माझं शिक्षण 10वी झालेलं आहे. माझं घराण्यात पहिल्यापासून माझे वडील कैलासवासी अनंतराव भागुजी डफळ हे कुसगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच होते. त्यांच्यापासून हा समाजकारणाचा वारसा आमच्या घराण्याला पहिल्यापासूनच लाभलेला आहे. त्यानंतर माझे चुलते नामदेवराव भागुजी डफळ हे ज्येष्ठ नागरिकचं राज्य पातळीवर काम करतात. आज आम्ही समाजासाठी काम करत असताना मी कुसगाव ग्रामपंचायतीमध्ये सदस्यपद आणि सरपंचपद भूषवलेले एक व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे मी अनेक सामाजिक कार्य माझ्या माध्यमातून केलेले आहेत. मी सरपंच असताना गावात अनेक समस्या होत्या. पाणी असो, रोड असो, लाईट असो, क्रांतीनगर प्रेमनगर इथं असणाऱ्या काही झोपडपट्ट्या होत्या, त्या झोपडपट्ट्यांमध्ये पण मी त्यांची घरं त्यांच्या नावावर करून दिली. आणि अनेक ठिकाणी आदिवासी लोकांसाठी मदती करणं किंवा अपंग व्यक्तीसाठी त्यांच्यावर येणाऱ्या काही अडचणी त्यावेळेस मी हॉस्पिटल असो काही असो त्यांना मदती करणं, ह्या सामाजिक कारणातनं मी पुढं चालत आहे. चालत असताना मी अनेकदा पक्षाची पदं पण भूषवलेली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचं पहिल्यापासून निष्ठपणाने काम केलेलं आहे. मी याच्या अगोदर पण पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवकचा अध्यक्ष राहिलेलो आहे. मावळ तालुकाचा उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. अनेक घटने पदावर मी कामं केलेली असताना मी आज कुसगाव काले जिल्हा परिषद गटामधून इच्छुक उमेदवार म्हणून आज लोकांसमोर चाललो जात आहे. मी आज पवन मावळ भागामध्ये फिरत असताना अनेक गावागावांच्या भेटीगाठी, गावदौरे केले. सगळ्यांच्या समस्या जाणून घेत असताना ह्या भागामध्ये पर्यटन स्थळ असताना अनेक ठिकाणी मी गावामध्ये जेव्हा घोंगडी बैठका चालू केल्या त्यावेळेस गावातल्यांच्या समस्या जाणून घेतल्या. मी बघितलं, हा तसं म्हटलं तर पवन मावळ हा वैयक्तिक दृष्टीने भात शेतीवर जास्त आहे. त्यानंतर इथं फुलांचे पण जास्त प्रमाणात व्यवसाय आहे. त्याचप्रमाणे इथं अनेक हॉटेलचे व्यवसाय चालू आहेत. त्यानंतर आता बघितलं मी की पवन भागामध्ये जे हॉटेल व्यवसाय करतात तिथं पवन मावळामध्ये पवन धरणाच्या आजूबाजूला अतिक्रमणाचा जोर पण अधिकाऱ्यांनी धरलेला आहे. अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही विचारलं, बाबा पवन मावळातील लोकांना आत्तापर्यंत तुम्ही वाटप केले नाही जमिनी, त्यांचा रोजगार चालू आहे, त्याच्यावर तुम्ही आज हातोडा मारताय, हे चुकीचं आहे. पण पहिलं तुम्ही त्यांचं वाटप करा, त्याच्यानंतर तुम्ही या अतिक्रमणाला सुरुवात करा. पण शासकीय अधिकारी काय ह्या गोष्टीला मान देत नाहीये. त्यासाठी जनआंदोलन उभारण्याची ह्या भागामध्ये गरज आहे. आज व्यवसाय दृष्टीने बघितलं तर महिलांसाठी आज सक्षम इथं असा काही उद्योगधंदा नाही आहे. मी ह्या भागात फिरत असताना मी महिलांसाठी काहीतरी व्यवसाय धंदा महिलांसाठी करावं अशी माझी एक प्राधान्य, एक पहिली एक इच्छा आहे. त्यानंतर या भागामध्ये अनेक पैलवान मंडळी तयार होते. मी पण मूळचा एक पैलवानच आहे. मी वयाच्या 16व्या वर्षापासून कुस्ती क्षेत्रामध्ये आलेलो आहे. मी बघितलं अनेक ठिकाणी मी कुस्ती करत असताना पवन मावळाचा आमचा भाग भरपूर नाव आज याच्यात काढलं. इथं काहीतरी एक चांगलं कुस्ती संकुलन उभं करावं व युवकांसाठी काहीतरी उद्योगधंदा इथं आणावा. पर्यटन स्थळासारखे अनेक उद्योगधंदे इथं येत आहेत, उद्योगपती येत आहेत, ह्यांच्या माध्यमातून आपण काहीतरी करावं. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये आज मी ग्रामपंचायतमध्ये असताना मला या प्रशासकीयचा अनुभव आहे. जिल्हा परिषदमध्ये जो फंड जो काय येतो हा पंचायत समितीमध्ये सामील होत असतो. त्यानंतर बांधकाम विभाग असो, समाज कल्याण विभाग असो, अनेक समाजकार्य विभाग आहेत. तिथं विभागामधून अधिकाऱ्यांचे आपले संबंध असल्यामुळं जर मला इथल्या लोकांनी निवडून जर दिलं तर मी नक्कीच ह्याचा सोन्यासारखं हे वाढ करणं असं मला वाटतं.
तुम्ही आता मतदारांच्या भेटी घेण्यासाठी जात आहेत. मतदाराकडनं तुम्हाला प्रचंड प्रतिसाद भेटतोय. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये आहात. ग्रामपंचायतपासून तुम्ही आता सुरुवात केली. जिल्हा परिषद सदस्य का व्हायचे? काय व्हिजन आहे तुमचं मतदारांकडे? तुम्ही काय व्हिजन घेऊन जाताय?
मी ग्रामपंचायतमध्ये काम असताना बघितलं की ग्रामपंचायतमध्ये फंड हा जास्त प्रमाणात येत नाही, पंचायत समितीमध्ये पण जास्त प्रमाणात फंड येत नाही. जर जिल्हा परिषदमध्ये जर मी गेलो तर मला वाटतं बांधकाम विभाग असो, DBTCमधून असो किंवा समाज कल्याणचे जे फंड येतात ह्याच्यातनं गावांचे खूप मोठा विकास होऊ शकतो. इथं असणाऱ्या वाडीवस्त्यांवरचे रोड असो, लाईटीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, समाज कल्याणमधून माझ्या महिलांसाठी काहीतरी उद्योगधंदा करता येईल, माझ्या युवकांसाठी काहीतरी चांगलं काम करता येईल किंवा त्यांच्यासाठी उद्योगधंदा करता येईल. इथं आज क्रिकेटचे चांगले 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 खेळाडू या पवन मावळामध्ये तयार होतात आहेत, कुसगावमध्ये तयार होत आहे. ह्या भागांमधून अनेक खेळाडू राज्य पातळीवर जावं अशी माझ्या मनापासून इच्छा आहे. त्यासाठी इथं चांगलं क्रीडांगण उभं करावं, ह्यासाठी लागणारे जे फंड आहेत, इथं ज्या सोयीसुविधा करायच्या त्यांना जर फंड पाहिजे नसतील तर ते जिल्हा परिषदेमधूनच मिळू शकतात. ह्यासाठी माझं स्वतःचे व्यक्तिगत मत आहे की मला जर जनतेने जर त्यांच्या आशीर्वादरूपी जर मला मतदान केलं आणि जर मी जिल्हा परिषदमध्ये गेलो तर इथल्या समस्या बऱ्यापैकी मी सोडू शकतो, कारण की मला त्या पद्धतीचा अनुभव पण आहे. त्याच्यामुळं मी या जिल्हा परिषदेच्या रिंगणामध्ये आलेलो आहे.
बरं, कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटामध्ये एकूण दोन गण आहेत, त्यामध्ये काले आणि कुसगाव बुद्रुक. तर एकूण गावं किती येतात आणि मतदार किती आहेत?
कुसगाव गणामध्ये जर विचार केला तर भाजे, देवले, औंढा औंडोली, कुसगाव आणि कुरवांडे अशी ही 6 गावं येतात. त्याच्यानंतर कालेगणामध्ये जर विचार केला तर इथं आज 45 गावं आहेत वा गावं म्हणजे वाड्या वस्त्या मिळून. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात मोठं गाव म्हटलं तर काले झालं, काले कॉलनी झालं, शिवली झालं, शिवली बडवली झालं, कडदे झालं, करून झालं, बेडशे झालं, लोहगड झालं, झालेवडे मालेवडे झाले, तुंगी झाले, त्याच्यानंतर जवन आजिवली शिळीम, त्यानंतर इकडं वारू झालं, टिकवणा पेठ झालं, कुतुर्णेसारखं गाव झालं. आज ह्या भागामध्ये अनेक मोठमोठी गावं आहेत. ह्या भागामधून काहीतरी विकासापासून खूप गावं वंचित आहेत. अजून वाड्या वस्त्यांपर्यंत लाईट पाणी पोचलेलं नाही आहे. तर मला असं वाटतं जर ह्या गावामध्ये मी फिरत असताना आज मी लाईटीची समस्या बघितली तर मी लाईटीचे पोल काही काही ठिकाणी दिले, तिथं लाईटी लावून दिल्या. काही ठिकाणी रोडचा प्रॉब्लेम होता, माझ्या परिस्थितीमानाने मी त्यांना थोडंफार माती असो काय असो ते टाकून करण्याचे प्रयत्न केले. आज इथं क्रिकेटचे सामने असो, कुस्तीचे पैलवान असतील, अनेकांना असं वाटतं की या भागामध्ये चांगलं क्रीडांगण झालं पाहिजे. ह्या माध्यमातून आज फिरत असताना महिलांसाठी उद्योगधंदा नाही आहे. आज माझं कुसगाव गणामध्ये जर विचार केला तर तिथं पण अनेक समस्या आज जाणवतात आहेत, पण त्या जाणवण्याच्या समस्या मी पूर्ण करण्याची माझ्यासारख्या माणसं म्हणजे व्यक्तीच्या असं मला वाटतं की मी जर निवडून आलो तर कुसगाव कालेगानामध्ये चांगलं नंदनवन मी करू शकतो, कारण की प्रशासकीयाचा मला अनुभव आहे. मी त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीने जर मी माझे कामं जर त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो तर ते नक्कीच मला मदत करून हातभार लावून माझे कामं पूर्ण करतील. यासाठी मी जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे.
तर कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटामध्ये आदिवासी जे आहे ते सह्याद्रीची डोंगररांग असलेल्या पवना धरणाच्या बाजूला असणारे आदिवासी वाड्या वस्ती आहेत, त्यासाठी तुम्ही काय कामं करणार आहेत की बऱ्याच लोकांचे जातीचे दाखले नाहीत, विविध सरकारी दाखले नाहीत किंवा त्यांना घरकुल योजना आहेत, त्यांच्या रोजगाराचे प्रश्न आहे, यासाठी काय तुमच्याकडे विजन आहे?
साहेब, तुम्ही मला विचारलं, ह्या सह्याद्रीच्या डोंगर किनाऱ्यामध्ये पवना धरणाच्या आजूबाजूला अनेक माझे बांधव राहतात. तिथं ह्या बांधवांसाठी त्यांचे दाखले देणं किंवा त्यांच्यासाठी विविध प्रकारचे कॅम्प घेणं आणि कॅम्प घेत असताना त्यांना वाड्या वस्त्यावर त्यांच्या घरकुलच्या योजना असतील, ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून ह्या लवकरात लवकर माझ्या अधिकाऱ्यांसंग संवाद करून मी लवकरात लवकर ते करू शकतो. ह्यासाठी मला ह्या सर्व माता भगिनींचा मला आशीर्वाद पाहिजे. तर मी नक्कीच जर ह्या पदावर जर आलो तर मी पहिल्या यांच्या ज्या समस्या आहेत, रोजगाराच्या असो, आज आदिवासी भागामध्ये अनेक रोजगारांचे पण प्रश्न उद्भवतात, त्यानंतर घरकुलाचे पण प्रश्न आहेत, त्यांच्या दाखल्यांचे पण प्रश्न आहेत. घोडेगाव ठिकाणी जाऊन मी त्यांच्यासाठी दाखल्यांसाठी त्यांचे कॅम्प घेऊन त्यांना लवकरात लवकर दाखले कसे मिळतील व त्यांच्या घरकुलाचा प्रश्न कसा का लवकरात लवकर मार्गी लावता येईल यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि त्या लोकांसाठी रोजगार पण जास्तीत जास्त उत्पन्न करून देण्याची हे मला असं वाटतं की मी जर पहिलं प्रथम जर या पदावर आलो तर मी त्यांच्यासाठी नक्कीच हा प्रयत्न करण्याचा यशस्वी राहील.
कुसगाव बुद्रुक आणि काले ह्या गटाला जोडत असताना दुधीवर एक खिंड आहे, त्या खिंडीमधला प्रवास एकदम धोकादायक आहे. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य व्हायचं म्हणताय, तर ह्या खिंडीकडे कसं पाहताय? दरवर्षी दरडी कोसळतात, दरवर्षी जीवितहानी होता होता सुदैवाने वाचली जाते, पण या प्रश्नाकडे कसं पाहताय?
ह्या प्रश्नाकडे बघायचं तर माझं येण्या जाण्याचा रोड पण दुधार खिंडीचे. मी आज येत असताना अनेकदा बघितले, आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी पण त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहेत किंवा खिंड मोठी करून तो मार्ग जास्तीत जास्त रुंद कसा करता येईल आणि तिथून प्रत्येक पावसाळ्यामध्ये दरड कोसळतात येत, तिथं भीती पण लोकांना येण्या जाण्यामध्ये आहे. आज लोहगड एवढं मोठं आज महाराष्ट्रामध्ये आज भारताच्या केंद्रस्थानी गेलेलं लोहगड हा किल्ला आहे. आज तिकडे येत असताना पर्यटक स्थळांना, पवनानगर भागात येणाऱ्या पर्यटक स्थळांना त्याचा एक धोकाच आहे. पण त्यासाठी मी जर ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून जर आलो तर मी आमदारांच्या मदतीने आणि जिल्हा परिषद प्रशासनाच्या मदतीने लवकरात लवकर खिंडीच्या मार्गे लावण्याचा प्रयत्न नक्कीच करेन असं मला वाटतं.
बरं, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवत असता, त्यामध्ये बैलगाडा शर्यती असतील किंवा महिलांना देवदर्शन असेल, तर असे अनेक कार्यक्रम तुम्ही राबवलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मी महिलांसाठी देवदर्शन खेळ रंगला पैठणीचा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी, आज ज्येष्ठ नागरिकांसाठी मी माझ्या कुसगाव ग्रामपंचायतीमध्ये मी माझे स्वतःचे वैयक्तित्व जागा देऊन त्यांना एक ज्येष्ठ नागरिकांसाठी एक गुरुवळ म्हणून एक ऑफिस पण केलेलं आहे. आणि आज मी अनेक ठिकाणी मंदिरांसाठी जागा दिलेल्या आहेत. अनेक ठिकाणी माझ्या करोनाच्या काळामध्ये मी वैयक्तित्व लोकांना मदती केलेल्या आहेत की आज ज्यावेळेस एवढी मोठी करोना काळाची जी आणीबाणी झाली होती ह्याच्यामध्ये माझ्या स्वखर्चाने किंवा माझ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी अनेक लोकांना त्याच्यात मदती केलेल्या आहेत. आणि माझं राजकारण नसून माझं समाजकारणाचं सगळ्यात जास्त वड आहे, म्हणून मी समाजकारणासाठीच आज या रिंगणात आहे की जास्तीत जास्त लोकांना माझ्यासारख्या एक छोट्या घरातल्या कुटुंबातील शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मुलाला जर जिल्हा परिषदमध्ये जर संधी मिळाली तर मी नक्कीच या लोकांसाठी काहीतरी करू शकतो. म्हणून माझी इच्छा आहे की सर्व मतदार बंधू भगिनींनी आणि माझ्या आई बहिणींनी मला आशीर्वाद रूपी ह्या मतदान टाकून मला विजयी करावं, यासाठीच मी आज या रिंगणात आलेलो आहे.
जिल्हा परिषदेमध्ये म्हणलं की प्रामुख्याने शिक्षण आहे, आरोग्य आहे, बांधकाम आहे, समाज कल्याण आहे, महिला व बाल कल्याण आहे आणि कृषी व पशुसंवर्धन आहे, असे अनेक हेड असतात. तर ह्या हेडच्या माध्यमातून की मावळ तालुक्यामध्ये दिवसेंदिवस शेतीचं तुकडीकरण आणि शेती ही संपत चाललेली आहे, शेतकऱ्यांसाठी काय व्हिजन असेल तुमचं?
माझं पहिलं सर्वप्रथम माझ्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना विनंती आहे की आपल्या जमिनी न विकता तिथं आपण काहीतरी एक व्यवसाय उभा करून शेती न बंद करता शेतीत जे पिकते ते कुठंच पिकत नाही, पैसा आज आहे उद्या आहे उद्या नाही. बरं, आज समाज कल्याणामधून असून किंवा बालकल्याण समाज ह्याच्यातनं असो किंवा बांधकाम विभागातनं असो, माझ्या पहिलं विजन असं असणार आहे बांधकाम विभागातून जे जिल्हा परिषद फंड येतात हे रोडसाठी किंवा वाडवडसा त्या यांच्यासाठी पाण्यासाठी किंवा लाईटीसाठी हे जास्तीत जास्त फंड आपण तिथं आणून वापरू. त्यानंतर महिलांसाठी काहीतरी चांगला उद्योगधंदा करून इथं काहीतरी चांगलं एखादा उद्योगधंदा आणला पाहिजे, त्या समाज कल्याणमधून ते येऊ शकतात. त्यानंतर शैक्षणिकसाठी जर विचार केला तर आज माझं गाव कुसगावच्या शेजारी असल्यामुळं, लोणावळा सिटीला लागून असल्यामुळं तिथं शाळा कॉलेज उपलब्ध आहेत. पण पवन मावळामध्ये मी फिरत असताना बघितलं की माझ्या भगिनी काही आहेत, माझ्या नातेवाईकातल्या एका छोट्या मुली, लहान मुली यांना एसटीने कामशेत, तळेगाव, पुणा किंवा लोणावळा या ठिकाणी शिक्षणासाठी जायला लागतं. इथं एक शैक्षणिक चांगलं असं एक कॉलेज व्हावं किंवा त्या कॉलेजसाठी लागणारी आर्थिक मदत असो. मला हे पण आहे की जिल्हा परिषदमध्ये फंड उपलब्ध असतात, VDCचे फंड उपलब्ध आहेत. जर अनेक ह्याच्यातनं जर प्रयत्न केले तर इथं चांगलं कॉलेज पण उभं राहू शकतं आणि शैक्षणिक चांगल्या पद्धतीने हा भाग पुढं जाऊ शकतो. आज शैक्षणिकमध्ये बघितलं तर पोलीस खात्यामध्ये असो, मिलिटरीमध्ये असो, आज इथं पैलवान वर्ग जास्त आहेत. शैक्षणिकमधून IT पार्कमध्ये जाणाऱ्या इंजिनियर होणाऱ्या मुली मुलं पण जास्त आहेत. तर यासाठी यांना एक प्रशिक्षण देणं पण गरजेचं आहे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त इथं प्रत्येक 6 महिन्याला किंवा वर्षातनं 2-3 वेळा तरी हे प्रशिक्षण केंद्र घेईन असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी माझे हे प्रयत्न जास्त राहणार.
एक अनुभवी राजकारणापेक्षा समाजकार्यामध्ये पुढाकार असलेले भगवान दादा अनंतराव डफळ आहेत. हे कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्यात आणि राजकारणामध्ये सक्रिय आहेत. तर मतदारांच्या भेटीगाठी घेत असताना प्रचंड असा त्यांना प्रतिसाद भेटतोय. प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन तिथले असणाऱ्या समस्या कशा पद्धतीनं सोडवल्या जातील, अनेक वेळा स्वखर्चातनं समाजाची कामं करण्यामध्ये पुढाकार घेणारं एक व्यक्तित्व आणि एक उमेदवार आहेत. तर आज त्यांच्याशी मुलाखत घेतल्यानंतर त्यांचे जे असणारं विकासाचं व्हिजन आहे ते MAVAL 24 तासनी जाणून घेतलं. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.